4 जुलै रोजी राष्ट्रीय पँथर्स आघाडीचे सर्वेसर्वा अविश राऊत यांच्या नेतृत्वाखाली हे शिष्टमंडळ जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांना भेटले. जिल्ह्यातील आदिवासी, शेतकरी, कामगार, मच्छीमार, गोरगरीब व भूमिहीन लोकांचे प्रश्न तसेच केमिकल माफियांकडून केलेल्या अतिक्रमणाबाबत चर्चा झाली. विशेषतः अवधननगर परिसरातील आदिवासी जागेवरील अतिक्रमण, प्रदूषण नियंत्रण मंडळाने केमिकल माफियांना दिलेले बेकायदेशीर कन्सेंट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्यायभवनाची जागा, जलवायू प्रदूषण, औद्योगिक क्षेत्रातील स्फोट आणि आगी तसेच बोईसर, तारापूर आणि पालघरमधील अनधिकृत वाढीव शेड्स आणि गोडाऊनवर यावर चर्चा करण्यात आली. तसेच जव्हार ST stand, Manor येथील आदिवासी जमिनीवरील अतिक्रमण, माहीम गावातील शिवाजी महाराज नगरमधील अतिक्रमण, गावठाण सर्वेतील अनियमितता, स्मशानभूमीचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, रस्त्यांची दुरावस्था आणि रस्त्यांवरील अतिक्रमण यासारख्या अनेक प्रश्नांचा उल्लेख करून यावर तातडीने बैठक घेण्याची मागणी करण्यात आली. या बैठकीसाठी मागील 30 मे रोजी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन देण्यात आले. मात्र बैठक न झाल्याने शिष्टमंडळाने पुन्हा स्मरणपत्रक सादर केले. याप्रसंगी राष्ट्रीय कोषाध्यक्ष भरत महाले, जिल्हाध्यक्ष संतोष कांबळे, राष्ट्रीय सदस्य भावेश दिवेकर व भारतीताई राऊत, लोकसभा अध्यक्ष विनायक जाधव, मरीना रिबेलो, मिलिंद लोखंडे, अहमद खान, पूजाताई कांबळे, सुषमाताई जाधव व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. THE POLICE NEWS BUREAU, Palghar.